आणि आज पाच सहा दिवस झाले मी हे बघतो. हे बघा, इथे जर रस्ता पूर्णपणे खचलेला आहे, इथे पूर्ण तडे गेले. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे जर रस्ता खचलेला आहे. हे लवकरात लवकर याच्यावर काहीतरी उपाययोजना केलेली बरी. आणि अशा प्रकारे आपण कामाला निघालेलो आहोत. आपला रोजचा रस्ता रस्ता बंद करण्यात येते. अशा प्रकारे आपण कुकसे आमने गावाला जोडणारा जो bridge आहे समृद्धी महामार्गावर बांधला, त्या ब्रिजवर आपण चाललेलो आहोत. आणि ब्रिजचे काम बघाल तर प्रॉपर म्हणजे आता का बोलता येत नाही, एक माती टाकली, लाल मातीचा भराव टाकला, त्याच्यावरती रेती किंवा या ज्या छोट्या छोट्या दगड्या आहेत त्या टाकल्या आणि कदाचित काम अजून बाकी असावा तोपर्यंत समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनाची तारीख जाहीर झाली आणि मग हा पूल, हा bridge वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. याला सिमेंट कॉन्क्रिटीकरण नाही किंवा डांबरीकरण नाही, पूर्ण गाडी अशी हलते आणि दगडावर गाडी घसरते काय अशी भीती वाटते. हे बघा, आणि सर्वात मोठा मुद्दा म्हणजे काही ठिकाणी तडे देखील गेलेले आहेत रस्त्याच्या बाजूला. आणि या दोन्ही गावांना जोडणारा bridge हा तुम्ही पाहू शकता. इथे आमने इंटरचेंज आहे, हे आहे आमने इंटरचेंज. हे बघा, अजूनसुद्धा बाईक येते आणि ही एक्झिट आहे. आणि इथून थोडा पुढे गेला कंटेनर उभा आहे मध्ये, इथे सतत गाड्या मध्ये उभ्या करायला जमत नाही. त्या पुढे गेला का तिथनं एंट्री आहे. तर हा जो bridge आहे हा याचा कदाचित मी जशी बोललो काम चालू असावं, परंतु तारीख झाले जाहीर झाल्यानंतर मी एका व्हिडिओत बोललेलोच होतो. हे बघा, इथे थोडा कट्टा हे झालेला आहे, इथे तडा गेलेली आहे रस्त्याला, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, नुसते म्हणजे लाल माती टाकलेली, त्याच्यावर थोडासा हे हे खडी माती वगैरे टाकले आणि रस्ता सुरू करण्यात आला जशी तारीख जाहीर झाली. आणि त्यावेळेस मी एक व्हिडिओत बोललो देखील की हा घाई घाई तो उद्घाटन होते म्हणून कदाचित असा मला अंदाज आलेला. आणि आज पाच सहा दिवस झाले मी हे बघतो. हे बघा, इथे जर रस्ता पूर्णपणे खचलेला आहे, इथे पूर्ण तडे गेले. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे जर रस्ता खचलेला आहे. हे लवकरात लवकर याच्यावर काहीतरी उपाययोजना केलेली बरी. काय नुसतं एखादी घटना काहीतरी घडून जावे आणि मग त्याच्यावर काहीतरी इलाज करावा, त्याला काय अर्थ नाही. मी आज पाच सहा दिवस झाले बघतोय, वेळ अभावी बनवत नव्हतो व्हिडिओ, आज थोडा वेळ काढला. आणि आपण नेहमी ज्या मार्गावरनं प्रवास करतो, माझा रोजचा रस्ता आहे इथनं येणं जाणं, त्यामुळे मला असं वाटलं की बाबा ही गोष्ट एकदा नजरेत आणून द्यावी.
का म्हणून तिथे आता बाकी होतं म्हणजे एकंदरीत तो जो bridge आहे बनला आहे तो bridge बनायला नाही नाही तरी अकरा बारा महिने म्हणजे वर्ष गेला. परंतु दोन्ही गावांना जोडणारी जी bridge ची कडा आहे इकडची आणि तिकडची, त्या कडा म्हणजे जो भराव टाकला बोललो मी ते दोन महिन्यात कंप्लीट केला. आणि कदाचित काम असावं आपण जसं की बोललो जाहीर करणाऱ्या बऱ्याच ठिकाणी कामे शिल्लक राहिलेली, कारण पुढे साईदारा जिथनं संपतो तिथे देखील वेअरहाऊसच काय ठिकाणी त्यांना एंट्री एक्झिट दिलेली नव्हती. आत्ताच्या घडीला ते रॉंग साईडने दिलेली आहे, जे नॅशनल हायवे तीन दिला आहे तिथून रॉंग साईडने जायला त्यांना दिलेलं आहे, परंतु जे काय ते चुकीचं आहे. आणि अशा प्रकारे आपण कामाला निघालेलो आहोत. आपला रोजचा रस्ता रस्ता बंद करण्यात येते का काय करण्यात येते माहीत नाही. आता रोजचा आपला प्रवास इथून कामावर जाणारा, आपण एवढ्या चिखलातनं आपण कामावर जातो, तुम्ही पाहू शकता. कारण चिखल बंद करा म्हणून का काय डंपर उभे आहेत माहीत नाही. हे बघा टू व्हीलर रोड चार सीट, समोर samruddhi mahamarg, दोन नंबर जे उभे एक अजून चालला आहे. उमरी पलारी टंटडांग टंटडांग असो. चाहता है.
आणि इथे आला samruddhi mahamarg आहे. बघा गाड्या चालू आहे samruddhi mahamarg. आणि या samruddhi mahamarg ज्या ज्या ठिकाणी सबवे आहेत, बाकीचे माहीत नाही, परंतु एक सबवे हा झाला, एक सबवे मुंबई नाशिक महामार्गावर झाला. त्या सबवेमध्ये जबरदस्त पाणी साचलेलं असतो. हे पाहू शकता इथे किती पाणी साचलेलं आहे ते. बाप रे बाप, काल तर मुसळधार पाऊस पडला आणि.